नमस्कार, माझे नाव अजित अशोक कुरळे, अ, मुक्काम पोस्ट लिंगनूर, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ झिरो सातशे सत्याहत्तर अठ्ठावन्न. माझ्याकडे दहा एकर जमीन आहे. मी ग्रीन हार्वेस्ट हे खत अ, दहा सध्या गेली सहा वर्षापासून वापरतो आहे. मला शेतीत चांगला रिझल्ट मिळतो आहे त्या त्याच्यापासून. आणि ऊस, सोयाबीन, हरभरा, भुईमूग, भात इतर पिके घेत असतो मी वरचेवर. की ग्रीन हार्वेस्ट हे वा वाप वापरायच्या आधी अ, मला पिकामध्ये तेवढंच उत्पादन, म्हणजे आता ऊसाचंच घ्या, एकरी चाळीस गुंठ्याला चाळीस टनच ॲव्हरेज पडत होतं. ग्रीन हार्वेस्ट हे खत जेव्हापासून वापरायला चालू केलं तेव्हापासून अ, टनेजमध्ये वाढ झाली. पिका पिकांमध्ये चा बऱ्यापैकी प- हे दिसायला लागलं, अ, सुधारणा, वाढ वगैरे, फुटवा आणि आणि जमिनी जमीन ही भुसभुशीत झाली ग्रीन हार्वेस्ट या खतामुळे. त्यामुळे जमिनीला जमिनीतील अ, नत्र वाढले आणि उत्पादन. तुम्ही पाहू शकता, आत्ताच माझा ऊस तुटून गेलेला आहे. चाळीस गुंठ्यामध्ये सत्तर टन ॲव्हरेज पडलेला आहे. अ, बऱ्यापैकी प्लांट ग्रीन हार्वेस्टमुळे सुधारणा झाली आहे प्लांटमध्ये आणि शेतकऱ्यांनी ग्रीन हार्वेस्ट हे वापरायलाच पाहिजे. जास्त जास्त प्रमाणात जर बाकीचे खतं वापरल्या वापरली तर जमीन नापीक होऊ शकते. ग्रीन हार्वेस्ट हे एक ऑर्गेनिक ऑर्गेनिक आहे, त्याचा साईड इफेक्ट काहीच नाही. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ग्रीन हार्वेस्टचा वापर करावा.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.